नमस्कार, मी वैद्य पंकज पवार सामका हेल्थ चॅनलमधून आपणा सर्वांचं स्वागत करतोय. Samaka Ayurved येथे धन्वंतरी वेलनेस सेंटरचा शुभारंभ झालेला आहे. या वेलनेस सेंटरमध्ये मुख्यतः हृदयरोग, उच्च रक्तदाब, मधुमेह, स्थूलपणा, थायरॉइड, संधिवात या आजारांवर विशेष करून कशी मुक्तता होईल यावर चिकित्सा करण्यात येत आहे. हृदयरोग, मधुमेह आणि उच्च रक्तदाब हे तीनही आजार खूप प्रमाणामध्ये आपल्याला दिसतात. हृदयरोगाची कारणं जर आपण पाहिलं तर अनेक रुग्णांमध्ये आहार विहारामध्ये अनियमितपणा, व्यायामाचा अभाव, अवेळी जेवण आणि वेगवेगळ्या व्यसनाधीन अवस्थेमध्ये सुद्धा हृदयरोग होत असतो. तर यासाठी गुरुवर्य नाना जोशी यांनी एकदा सांगितलं होतं की बस्ती चिकित्सा ही चुकून जरी कोणी घेतली तर त्या व्यक्तीला हृदयरोग होत नाही. म्हणजेच काय की आपल्या शरीराची शुद्धी करणं अत्यंत आवश्यक आहे. आज आपण पाहतो की आहार विहाराच्या माध्यमातून, म्हणजे आहाराच्या माध्यमातून वेगवेगळे असे पदार्थ आपल्या शरीरात जातात आणि त्यामुळे कोलेस्ट्रॉल निर्माण होते आणि कोलेस्ट्रॉल निर्माण झाल्यामुळे अति कोलेस्ट्रॉलमुळे रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा निर्माण होतो आणि तो अडथळा निर्माण झाला की हृदयरोगाचा धोका जास्त संभवतो. यासाठी धन्वंतरी वेलनेस सेंटर येथे त्या रुग्णांची योग्य नाडी परीक्षण करून त्यांना आहाराचं मार्गदर्शन, एक डाएट प्लॅन देण्यात येतो आणि जो हृदयरोग झालेला आहे त्यावर योग्य चिकित्सा करण्यात.